करूया स्टार्ट मग आपलं रेग्युलर सेशन. काही इम्पॉर्टंट वाटलं तर तुम्ही लिहून घ्या, म्हणजे जर तुम्हाला एखादी गोष्ट महत्वाची वाटत असेल तर तुम्ही नोट करून घेऊ शकता. ऑनलाईन मध्ये आवाज येतोय का माझा? Am I audible? Online मध्ये एकदा कन्फर्मेशन द्या, आपण स्टार्ट करू. सो काल इलेक्शनचे रिझल्ट लागले, मग तुम्ही लोक नाही गेले सेलिब्रेशनला? नाही गेलात? इकडे ऑनलाईन मध्ये सगळीकडे ढोल ताशा चाललं असेल ना दिवसभर, मग तुम्ही लोक का नाही सेलिब्रेट करत?
पैसे नाही दिले तर
काय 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 काय? येस, दिले नाही तर तुम्हाला का?
पैसे नाही दिले.
तुम्ही अठरा वर्षापेक्षा जास्त वय ना तुमचं? हा, मग तुम्ही मतदान करूच शकता.
गावाकडे भेटत नाही.
<laughs> अच्छा, म्हणजे पैसे दिले असते तर गेलो असतो है ना? अरे बापरे, इकडे ऑनलाईनचे मुलं, तुम्हाला मिळाले का पैसे इलेक्शनचे? <laughs> सो सगळीकडे तेच माहोल चाललंय, न्यूज असतील, अपडेट्स असतील, सगळीकडे तेच ऐकायला भेटतंय, म्हणून जस्ट विचारलं. काय वाटतं मग, इलेक्शन आपल्या कामाचा पार्ट आहे की नाही?
अजिबात नाही.
कोणतरी हा म्हटलं.
हाँ, मतलब इलेक्शन क्या बोला आपने?
<laughs>
इलेक्शन हमारे काम का है कि नहीं, ऐसा बोला ना? क्या बोला?
मतलब हा हा ते वही.
हाँ, वही वही वही.
तो है ना, हमारे काम का तो है ही ना, क्योंकि हमारा जो राइट कैंडिडेट होता है वो हमारे लिए काम करता है, मतलब पब्लिक के लिए। तो
हा, so like have you celebrated की कौन आया कौन जीता?
हाँ, बीजेपी जीती तो मैं तो
अच्छा, तो you done celebration?
मैं जॉब पे जाता हूँ।
अच्छा,
<laughs>
मैं सिर्फ जब ब्रेक मिला ना तब न्यूज पे देखा खाली।
Okay okay okay. नहीं, we are discussing about कि अगर रिजल्ट लगे तो लाइक आप लोग क्यों नहीं हो सेलिब्रेशन के इसमें, like that that is a discussion.
मतलब गुलाल वगैरे.
Okay, इकडे ऑनलाईन मध्ये आवाज येतोय का माझा? ठीक आहे, चालेल, करूयात आपलं रेग्युलर स्टार्ट. सो आज आपण बघणार आहे, लास्ट टाइम आपण बघितलं होतं की महाभारतातून आपल्याला काय शिकायला भेटलं, सगळ्यांना खूप सरप्रायझिंग आणि छानही वाटलं. सो सगळ्यांचं रिकमेंडेशन होतं आणि मी पण जस्ट म्हटलं की रामायणातून आपल्याला काय शिकायला मिळतं, तर आज आपण त्याच रिगार्डिंग बोलणार आहे. टेक्निकल तर आपलं एव्हरी वीक चालतंच, पण अपार्ट फ्रॉम that बाकी गोष्टी पण इम्पॉर्टंट आहेत. ठीक आहे, तर आता आपण बऱ्यापैकी ज्यावेळेस चर्चा करतो रामायणाची, तर आपण ह्या ह्याच्याने करतो की एखाद्या इन्सिडन्सवरून, समजा एखादी लेडीज कटकटी असेल तर मग कैकेयीमुळे ramayan घडलं, तीच वाईट होती, <laughs> असं जनरली डिस्कशन मध्ये येतं आणि म्हणून रामायणाचं कुठेतरी नाव निघतं, बरोबर. आणि बऱ्यापैकी असंही असतं की म्हणजे बायकांचं ऐकलं पाहिजे, रामाने ऐकलं म्हणून रावण गेला, म्हणून असं झालं, ह्याच्यामुळे हे, त्याच्यामुळे ते, त्याच्यामुळे ते, असा सगळा सिक्वेन्स आहे एकमेकांचा डिपेंडंट एकमेकांवरती, आणि म्हणून हे सगळं घडलं असं ऐकलं जातं, असं सांगितलं जातं. पण ॲज अ स्टुडंट जर आपल्याला त्याच्यातून काही लर्निंग घ्यायचं असेल तर आपण काय घेतलं पाहिजे?
कुठल्या इन्सिडन्समधून काय शिकलं पाहिजे आणि जर आपल्याला खरंच मोटिवेटेड राहायचंय तर कसं राहिलं पाहिजे. कारण आपल्या भारतामध्ये ना सगळ्यात चांगली गोष्ट तर हीच आहे, आपण जी स्पिरिच्युअलिटी मानतो आणि जी आहे तीच खूप महत्वाची आहे. कारण बाकीच्या देशांमध्ये कदाचित कल्चर असेल त्यांचं वेगळं किंवा होऊ शकतं ते टेक्नॉलॉजीने आपल्या दहापट पुढे आहे. पण आपल्या भारताबद्दल मला हेच खूप छान वाटतं की कुठलंही हे असं कुठलंही रिजन असेल, प्रत्येक ठिकाणी टेम्पल्स आहेत, लोक जातात तिथे, गेलंही पाहिजे. आपण बघू शकतो की मोठे उद्योगपती जसं की अंबानी असेल किंवा जे फॉरेनचं मार्क झुकरबर्ग असेल, तर त्यालाही मंदिरात जायला लागतं. असं नाही की बाबा आपण त्याला इग्नोर करू शकतो, तो पार्ट आहे आणि प्रत्येकाचा आपापल्या पद्धतीने ते रिलिजन वाईज टेम्पल्स आहेत. ठीक आहे, असं नाही की फक्त आपण भारतीय म्हणून, फक्त मराठी म्हणूनच आपले काही टेम्पल्स आहेत, असं पण नाही. प्रत्येकाचं त्याच्या त्याच्या रिलिजन वाईज त्याच्या त्याचे मस्जिद असेल, त्याच्या त्याच्या गोष्टी ठरलेल्या आहेत, पण त्या असल्या पाहिजेत आणि तो एक पार्ट आहे. आणि ramayan आणि महाभारत याचा वारसा खूप मोठा आहे आपल्यासाठी. म्हणजे आपण बॉर्न ब्रॉटअप झालो तर हे सगळं ऐकूनच झालेलं आहे. ठीक आहे, तर मग आज आपल्या सेशनमध्ये आपण बघणार आहे की सात असे सेशन्स लेसन्स की ज्या लेसन्समधून आपण शिकलो पाहिजे, की आतापर्यंतच्या ज्या चर्चा आपण ऐकल्यात मार्केटमध्ये, तर त्या चर्चा फक्त काही इन्सिडेंट्स किंवा काही गोष्टींमुळे आपण ऐकल्यात. तर आता आपण डिस्कस करणारे पहिलं लेसन तो आहे इंडिपेंडंट राहा. आता हा पार्ट कधी येतो, ज्यावेळेस आपल्याला म्हणजे आता माझ्या वेळेस कसं होतं आमच्या काळात, म्हणजे एक पंधरा वीस वर्षापूर्वी, की कॉलेज आसपास नव्हतंच, अकरावीचं नाही, बारावीचं नाही, डिग्रीचं तर नाहीच नाही. मग यामुळं कसं व्हायचं की एज्युकेशनसाठी लांब जायलाच लागत होतं. म्हणजे जर शिकायचंय तर खूप दूर जा, नाहीतर लग्न करून सेट व्हा एखाद्या शेतकऱ्याच्या घरी जाऊन. <laughs> हाच दुसरा पर्याय होता. मग ज्याला लांब जायचंय तर त्याच्या डिक्शनरीमध्ये एक्सक्युजेस नव्हते की बाबा मला तिथलं, हा पुढे बसा तुम्ही, त्याच्या मागे नका बसू, पुढे बसा. सो जर मला लांब जायचंय तर मला कारणं देऊन नाही जमणार की हा बाबा फूड पॉयझनिंग झालं किंवा हे पाणी चांगलं नाही, माझे केस गळतात, हे छोटे छोटे कारणं देऊन उपयोग नाही. मग त्यासाठी इच्छाशक्ती खूप महत्वाची, राईट? एखाद्याची इच्छाशक्ती, स्ट्रॉंग will हे लय महत्वाचं असतं. त्याशिवाय आपण ते एज्युकेशन घेऊ शकत नाही. कारण की आपल्यासाठी म्हणजे एक नॉर्मल व्यक्तीसाठी एज्युकेशन हेच बेस्ट वेपन असतं सिच्युएशनवरती मात करण्यासाठी किंवा आयुष्यात पुढे जाण्यासाठी. दुसरं काही आपल्याला एक स्ट्रॉंग असा बॅकबोन नसतो. तर त्यामुळं काय व्हायचं की अकरावी बारावीला असेल किंवा डिग्रीला असेल, जर लांब जा जायला लागलं तर ऑब्व्हियसली आपण इंडिपेंडंट होतो. म्हणजे आपण आपलं स्वतःचं जेवण बनवून खाणं असेल किंवा स्वतःची शॉपिंग असेल, आजारी पडलं स्वतःच दवाखान्यात जाणं असेल, खूप साऱ्या गोष्टी आपण आपल्या आपल्या करतो ज्याच्यामुळे आपण स्ट्रॉंग बनतो, राईट? तर हे व्हायचं. पण आता कसं झालंय ना की मॅक्झिमम एरियाजमध्ये कॉलेजेस फार नजदीक आहेत. म्हणजे मुलं बाईकवरती जातात आणि त्या दिवशी ते घरी पण येऊ शकतात. सो हे खूप ठिकाणी झालंय. यामुळं काय झालंय, कन्व्हिनियन्स मिळालाय की मला कॉलेज जवळ भेटलं आणि मला घरच्यांनी बाईक दिली तर माझं ते काम होऊन गेलं.
एस टी बसेस आहेत बऱ्याच ठिकाणी, तिथून आपण ट्रॅव्हल करून घरी जाऊ शकतो. त्यामुळं इंडिपेंडंट राहणं माहीत नाही. बऱ्यापैकी आपल्याला सगळं डिपेंडंट राहायची सवय. आता आपण बघू शकतो ह्या पिक्चरवरून की अ, हे तिघंजण राम, सीता आणि लक्ष्मण हे वनवासाला निघालेत. आणि ते कधी निघालेत म्हणजे त्यांच्या जवानीमध्ये, बरोबर? म्हणजे काय की त्यांचं एज्युकेशन पूर्ण झालं, थोडक्यात आपली डिग्री पूर्ण झाली. आता आपल्याला चार पैसे कमवून एन्जॉय करायचे, तर त्यावेळेस तुम्हाला सांगितलं जंगलात जाऊन राहा. आपल्याला ते पचणारच नाही, आपल्याला ते डायजेस्टच होणार नाही. आपण काय म्हणणार का वेळ आहे का एवढं एज्युकेशन घ्यायला? <laughs> होणार नाही असं. बट ते ऍक्सेप्ट करतात. तर ह्याच्यावरून आपण काय शिकलो पाहिजे की जोपर्यंत आपण इंडिपेंडेंटली दूर जात नाही घरच्यांपासून, तोपर्यंत आपण स्ट्रॉंग बनत नाही. आणि याचं अजून एक खूप चांगलं, म्हणजे बऱ्याच लोकांकडून मी हे वाक्य ऐकलंय. काही काही लोकांचं असं एक हे आहे, म्हणणं आहे की आपल्या घरापासून जोपर्यंत आपण दोनशे तीनशे किलोमीटर लांब जात नाही तोवर आपली प्रगती नाही. कारण आपण आपल्या एरियामध्ये बिझनेस करू किंवा जॉब करू त्याची व्हॅल्यू नाही लोकांना, व्हॅल्यू नसते किंवा ते करत नाही. कारण आपण जर तिथंच बसून काय प्रॉडक्ट बनवलं तर ते घेणार नाहीत, हा काय रोजचाच आहे. पण त्याच ठिकाणी आपण हेही बघितलंय की दुसरीकडून लोक येऊन व्यवसाय व्यवसाय करून निघून जातात, त्यांच्यावर लोक विश्वास ठेवतात. म्हणजे मॉन्जिनीस सारखा ब्रँड जर खेड्यात जातोय तर लोकांना ते पाचशे सहाशे रुपये तिथं द्यायचे, पण तीच गोष्ट जर लोकल व्हेंडरनी बनवली तर त्याच्याकडून नाही घ्यायचं, त्याच्याकडून घ्यायचं नाहीये. ही झाली मेंटॅलिटी. सो मला काय सांगायचंय ह्या सीनमधून की चौदा वर्ष वनवासाला जायचंय म्हणजे काय करायचंय, इंडिपेंडंट व्हायचंय. मग आता वनवास म्हणजे फक्त जंगलात जाऊन राहणं आहे का? कारण शेवटी आपण बघू शकतो की राम म्हणजे विष्णूचाच अवतार आहे, बरोबर? सो एकेकाळी ज्यावेळेस रावण हा I think विष्णूच्या दरबारात कामाला होता, तर त्यावेळेस काहीतरी नियमांचं उल्लंघन करून त्यांनी काही लोकांना एंट्री दिली होती, ज्यावेळेस विष्णूची इम्पॉर्टंट मीटिंग चालू होती. आणि त्यामुळं असं काहीतरी बिहेव केल्यामुळं विष्णूने त्यांना श्राप दिला होता की तुला म्हणजे नाही का, तुला पृथ्वीवर जाऊन राहायला लागेल, खूप सगळे जन्म घ्यायला लागतील आणि तिथं येऊन मीच तुझ्या मृत्यूचं कारण बनेल, म्हणजे मी तुला मोक्ष देईल असं. आणि म्हणून राम हे म्हणजे विष्णू हे रामाचा अवतार घेऊन इथं आले. आणि त्यांचा पर्पज हा होता की रावणाने खूप मस्ती केली होती, खूप <laughs> खूप निगेटिव्ह कामं केले होते, चुकीचे कामं केले होते. आणि आता ते सगळं आणि ते त्यांना माहिती आहे, सगळं त्यांना माहिती आहे. पण कसं असतं ना, हे तर लॉच्या अगेन्स्ट आहे ना, ते डायरेक्ट देवाने आलं डायरेक्ट हे झालं म्हणजे ते काही मजाच नसती त्या गोष्टीला. तर त्यामुळं पृथ्वीवर येणं, त्याचं त्या स्वरूपात नाही का आपण म्हणतो जन्म घेणं, त्यानंतर ती जर्नी हे करणं, त्यानंतर मग जाणं, मग युद्ध. कारण आपण किती नाही म्हटलं तरी आपण लिगली जायला प्रेफरन्स देतो, बरोबर? एखाद्याने आपल्याला काय बोललं तर आपण डायरेक्ट त्याला फटकवतो का? नाही. आपण काय करतो, तक्रार देतो. मग आपलं जागा राहते बोलायला की हा नाही, मी आधी तक्रार दिली होती मग मी फटकवलं. आलं लक्षात? ह्याला काय म्हणायचं, सेफ खेळणं म्हणायचं. सो लाईक that की इथे काय की ज्यावेळेस त्यांना वनवासाला जायचंय त्यावेळेस इरिस्पेक्टिव्ह ऑफ येस.
फारसा ते माहीत नाही मला त्याचं
स्कॅन करा ना. एक दोनच मिनिट हा. उलट आता सरांना फोन करा सर.
चालेल.
सो इरिस्पेक्टिव्ह ऑफ कोणी सांगायला जायला सांगितलंय वनवासाला, याच्या अपोजमध्ये आपण हे बघू शकतो की आपल्याला जसं जोपर्यंत आपण घर सोडत नाही, आपलं कन्व्हिनियन्स सोडत नाही, तोपर्यंत आपण शिकत नाही. तसंच आहे, जेव्हा त्यांनी घर सोडलं त्यावेळेस ते काहीतरी घडले आणि त्यानंतर मग रावणाचा संहार केला आणि मग त्यानंतर त्यांचं लाईफ टाईम नाव निघतंय. सो असं काहीतरी मोठं काम करायचं असेल तर दूर जायला लागतं आणि त्याशिवाय आपण मोठे होऊ शकत नाही. काही काही लोक असंही बोलतात की गावाकडे राहून पण आम्ही करू शकतो. ते तर ऑल इन वन पॅकेज आहे, मला असं म्हणायचंय. फॉरेनला जाऊन आपण फक्त पैसाच कमवतो, आपण आपल्या ठिकाणी राहून आपल्या घरच्यांना पण जपतो, हे सगळं आहे. पण खूप कमी लोकांना ते जमतं. कारण जर आठ दहा तास उन्हात तानात पावसात काम करायची इच्छा असेल, क्षमता असेल तर करा, मला काही ऑब्जेक्शन नाही. पण जर माझा टाईप तो नाहीये की मला नाही करता येणार आहे उन्हात तानात, थंडीत, वाऱ्यात, पाव पावसात काम दहा तास, तर मग मला एसी ऑफिसमध्ये बसून करायचं तर मला अभ्यासच करायला लागेल. इतकं सिम्पल आहे. कारण शेतामध्ये काय असतं, मेहनत असते किंवा दूध डेअरीचा व्यवसाय असेल, गावाकडं एक लिमिटेड बिझनेसेस असतात, फार्म हाऊस असतील, ठीक आहे. या सगळ्या व्यवसायासाठी काय करायला लागतं, मेहनत घ्यायला लागते. जर तशी इच्छाशक्ती असेल तर आपण करू शकतो. असं काही नाही की आपण गावा गावामध्ये, कारण हे शंभर टक्के ट्रू पण नाही असू शकत की दूरच यायला लागतं, तिथं बसूनही करू शकतो. जसं की ते कोणीतरी बारामतीचे कोंबडीवाला आहे बघा, आहे ना एक कोंबड्या विकतो तो करोडपती झाला काय
बारामती ब्रो.
नाही, नेचर्स ग्रेट काहीतरी समथिंग, ते नाही का, नाव मला आठवत नाही बघा. आपण ते स्वयंचा व्हिडिओ बघितला होता ए आयचा, त्याच्यामध्ये पण त्याचा व्हिडिओ होता मुलाचा, त्याचं नाव मला काय आठवत नाही बरं. गावरान कोंबड्या विकतो बघा आणि ट्रेनिंग पण देतो. तुम्हाला माहिती का चेतन?
नाव
हा, नाव आठवत नाही, बट तो एक तेवीस वर्षाचाच मुलगा आहे छोटासाच, आणि तो काय करतो की कोंबड्या कशा पाळायचा याचं ट्रेनिंग आणि त्याचा सेल्स हे सगळं शिकवतो. म्हणजे ट्रेनिंग प्लस सेल्स याच्यानेच त्याने खूप सगळ्या गाड्या किंवा I think helicopter पण बुक केलंय. सो कसं असतं, एखाद्याला ते जमतं, डझंट मीन, कारण की कोंबडी पाळणं हे काय आपण हे ह्यासाठी काय शिकायचं <laughs> ते म्हणजे तिथून मानसिकता महत्वाची आहे की आपल्याला काय करायचं, चांगलं काहीतरी करायचंय की नाही, ठीक आहे मला चांगल्या ठिकाणी बसून चांगलं व्हॅल्यू ऍड करायची आहे कॉर्पोरेटमध्ये, तर मला त्या लेवलचं काम करायचं. तर प्रत्येकाची चॉईस आहे. पण सांगायचं तात्पर्य काय की जोपर्यंत आपण आपल्या कम्फर्ट झोन मधून बाहेर पडत नाही तोपर्यंत आपण काही बनत नाही. हे फार गरजेचं आहे. सगळेच मला आयतं हातात द्या तर कदाचित आपण ते डेव्हलप नाही होऊ शकत. आलं लक्षात? तर त्यामुळं ह्या पहिला लेसन हा आहे की थोडंसं इंडिपेंडंट राहणं गरजेचं आहे. आता हे राहत असताना फक्त फिजिकली इंडिपेंडंट राहिलो असं नाही, फायनान्शियल इंडिपेंडंट असणं गरजेचं आहे आणि ते डिसिजन आपल्या हँड्समध्ये आहे. म्हणजे थोडक्यात काय की माझी डिग्री झाल्यानंतर मी एकही रुपया घरच्यांचा घेणार नाही.
असं जर आपण ठरवलं तर काय होतं, कमवायचे दहा मार्ग पुढे दिसतात, की ठीक आहे चला मला नाही घ्यायचं तर मी कुठल्या कुठल्या मार्गाने कमवू. मग अर्जन्सी तयार होते की नाही मला अर्जंटली पाहिजे, मला नाहीच घ्यायचं ना, मग मला माझं सर्व्हायवल स्वतःचं स्वतः करायचं. सो हे कुठेतरी आतून येणं गरजेचं आहे. जसं मी मी सगळ्यांनाच सांगते की मी जेव्हा डिग्री डिग्री पूर्ण केली, मी एकही दिवसाची वाट न बघता म्हणजे डिग्री पूर्ण व्हायच्या आधीच जॉब हँड्समध्ये होता, कारण ठरवलंच होतं की नंतर पैसे नाही घ्यायचे. आपल्या इकडे मराठी संस्कृती खूप सिंपल गोष्ट आहे की डिग्री झाली पोरीचं लग्न करून द्या, तुमचा तुम्ही गोंधळ घाला, आम्हाला जबाबदारी घ्यायची नाहीये. सो एकदम सिंपल होतं की घरच्यांना चार पैसे मागितले तर ते, कारण ते सोपं आहे ना घरच्यांसाठी, खूप इझी, आपल्यासाठी पण सोपं आहे, पण ते आपल्या तत्वात नाही बसत ना प्रत्येकीच्याच, ते नाही बसत. आपल्याला काहीतरी कमवायचंय करायचंय, सो त्यासाठी त्यांना पैसे मागण्यापेक्षा मीच काहीतरी करते, मी माझं सर्व्हायवल स्वतः करते, मला हा स्कोपच नाही द्यायचा ना समोरच्याला. कारण ज्या मोमेंटला तुम्ही घरच्यांकडून पैसे घेता ना, तुम्ही तुमचे डिसिजन नाही घेऊ शकत. येते लक्षात? ज्या वेळेस तुम्ही तुमच्या पैशाने काहीतरी करता, तुम्ही तुमचे निर्णय स्वतः घेऊ शकता. मग निर्णय सगळ्याच पद्धतीचे, तुमचं तुम्हाला कोणाशी लग्न करायचंय, तुम्हाला कुठे राहायचंय, काय खायचंय, सगळे निर्णय तुम्ही तुमचे घेऊ शकता. म्हणून इंडिपेंडंट राहायचं असतं. मला नाही आवडणार की माझे निर्णय दुसऱ्याने घ्यावे. वाय? मला ती मॅच्युरिटी आहे ना, I done my degree, तेवढं तर मला कळतं. मग मी माझे ते निर्णयाचा जर राईट्स जर मी दुसऱ्यांना दिला तर मग माझ्या निर्णयाची काहीच व्हॅल्यू नाही. आणि त्याच्यामध्ये मल्टिपल गोष्टी येऊ शकतात. आता समजा लाईफ पार्टनर जर घरच्यांच्या चॉईसने असेल तर आपण कसं काय हॅप्पी राहू शकतो? आपण ते ऍक्सेप्टच नाही करू शकत. पहिली तर ही गोष्ट आहे. मग यापेक्षा जर आपणच ठरवलं की नाही मला पहिलं फायनान्शियल इंडिपेंडंट व्हायचंय, बाकी तर इंडिपेंडन्स आपोआप येते. आणि घरच्यांना तो फ्रीडम द्यायलाच लागतो, त्यांच्याकडे पर्यायच नाही दुसरा. सो यासाठी ह्या गोष्टी गरजेच्या आहेत की इथून हे शिकलं पाहिजे. जसं की राम वनवासाला निघाल्यावरती त्यांनी थोडी ना डबा भरून घेतला होता. <laughs> नाही पप्पा आम्ही अर्धा किलो सोनं घेऊन जातो, <laughs> वाटेत विकून खातो, असं झालं का? ज्यांनी ज्यांनी ramayan बघितलंय ते इमॅजिन करू शकतात, असं झालं का नाही? आता रिलेशन बघा किती स्ट्रॉंग आहे, जसं की लक्ष्मण आहे, सीता आहे, हे सुद्धा सगळं सॅक्रिफाईस करून आले, ह्यांनी पण हे नाही केलं. तर त्यामुळे इथून आपल्याला काय बघायला मिळतं, या इंडिपेंडन्सी किंवा डिसिजन मेकिंगमध्ये ज्यावेळेस आपले सख्खे आपल्यासोबत येतात तेच आपले फायनल असतात. नेहमी लक्षात ठेवा, आपल्या उमऱ्याच्या आतलेच आपले असतात. ते भले आज आपल्या आपल्याला टॉर्चर करतील की आपण आपल्या आयुष्यात काही नाहीये किंवा कदाचित आपल्याला त्यांची प्रत्येक गोष्ट पडणार नाही, पण नेहमी लक्षात ठेवा की बाहेरची दुनिया म्हणजे घराच्या उंबऱ्याच्या बाहेरची दुनिया आपली नसते, आपलेच आपले असतात. जे ब्लड रिलेशन मधले लोक आहेत, जसं बहीण भाऊ, हे आपले असतात. त्यामुळे प्रत्येकाचा एक बेस्ट ब्रदर असला पाहिजे, प्रत्येकाची एक बेस्ट सिस्टर असली पाहिजे. कारण कुठल्याही बहिणीला जेव्हा ती सक्सेसफुल होते ना, तर त्यावेळेस तिला खूप वाटत असतं की भावानी काहीतरी बनावं. अशी बहीण.